हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर चला आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवू आणि तेही वाटण बनवून हिरव्या मिरच्यांचं. चला रेसिपी बघूया. इथे मी शेंग कढीपत्ता तोडून घेतलेला आहे. शेंगा मी कट करून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्या पाण्यात ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण ह्या शेंगा उकडून घेऊयात. पातेल्यामध्ये इथे मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ह्या सगळ्या शेंगा टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून थोडा वेळ आपण हे उकळून घेणार आहे, एक नऊ ते दहा मिनटं. त्यानंतर हे वाटणाचं साहित्य आपण बनवून घेऊया. त्यासाठी आपण कांदा भाजून घेऊया कमी गॅसवर. एक छोटे दोन तीन कांदे मी इथे भाजून घेत आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व बाजूने आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. इथे माझे कांदे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. इथे आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कांदा आणि खोबरं मी कशा पद्धतीने भाजून घेतलं आहे. तोपर्यंत आपली इथे शेंगाला उकळी आलेली आहे, शेंगा आपल्या उकळून झालेल्या आहेत. चला तर आता मसाला बनवून घेऊया वाटणाचा. इथे मी तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये एक चमचा धने टाकलेले आहेत, धने छान तेलामध्ये तळून घेऊया. त्यानंतर इथे मी पाच सहा पाकळ्या लसूण टाकलेला आहे, लसूण पण आपण तेलामध्ये छान तळून घेऊया. लसूण तळून झाल्यानंतर खडा मसाला घेतलेला आहे, शहाजिरे, दालचिनी आणि मिरे घेतलेले आहेत, एक तीन चार तीन चार असे घेतलेले आहेत, तेही तेलामध्ये तळून घेऊया, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मुठभर, तेही आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण ही हिरव्या मिरच्याचीच भाजी बनवणार आहोत, त्यामध्ये आपण तिखट वापरणार नाही, म्हणजे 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 कोणताही मसाला, हिरवी मिरची फक्त वापरून ही रेसिपी आपण बनवणार आहे. आता हे तळून झालेला मसाला एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी भाजलेला कांदा आणि खोबरं एकत्र बारीक करून घेत आहे, ते स्वच्छ करून वाटण बनवून घेऊया त्याचं. त्यानंतर हा आपण तळून घेतलेला सर्व मसाला टाकू. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे टाकलेला आहे, त्यामध्ये जिरे छान आपण तडतडून घेऊयात. जिरे तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण छान असा तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर हे आपण बनवलेलं सर्व वाटण, मसाल्याचं, खोबरं, कांदा, ते सर्व वाटण आपण छान असं तेलामध्ये टाकून परतून घेऊयात. एक कमी गॅसवर आपण हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे वाटण परतून घेणार आहोत. आणि इथे काय झालं, माझ्याकडून व्हिडिओ शूट करायचा राहिला, त्यामुळे इथे मी ते शेंगा ओतलेली रेसिपी स्किप झालेली आहे. आणि त्या वा वाटण झाल्यानंतर मी त्यामध्ये ते उकडलेल्या शेंगा टाकलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जेवढी तुम्हाला भाजी हवी असेल तुम्ही तेवढी त्या पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर भाजीला एक उकळी आणलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली शेंगाची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.